अचलपूर अंजनगाव तालुक्यात खरीप हंगामातील कपाशीच्या टोपणीनंतर कडधान्य आणि तणधान्य ज्वारीच्या पेरणीस सुरुवात झाली. पेरणी योग्य पावसाच्या सरी बरसल्या नाही. दीर्घ प्रतीक्षेनंतर अंजनगाव अचलपूर तालुक्यात हलका पाऊस झाला आहे. तर तालुक्यातील काही गावे अद्यापही कोरडी आहेत. मात्र बहुतांश गावामध्ये खरीपाच्या पेरण्यांचा श्रीगणेशा करण्यात आला असून पेरणीकरिता योग्य पाऊस झाला आहे. जमिनीतही पुरेसा ओलावा निर्माण झाल्याच्या आशेने तालुक्यातील शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने बैलजोडी तिफनाच्या साहाय्याने खरीपाच्या पेरण्या सुरू केल्याचे चित्र तालुक्यातील परिसरात पाहायला मिळाले. दरम्यान पेरणीसाठी सर्वात योग्य मानला जाणारा मृग नक्षत्रास प्रारंभ झाल्यानंतर तब्बल तेरा दिवसांचा खंड पडल्यानंतर पाऊस झाला आहे. आठवड्यापासून तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण होत असताना पावसाने हुलकावणी दिली. मात्र अंजनगाव अचलपूर तालुक्यात अचानक कुठे कुठे दमदार पावसाने हजेरी लावल्याने खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात झाली आहे. मात्र पथरोड, बोराडा, धनेगाव, शिंदी बुद्रुक, पुष्टा, काकडा, वडनेर भुजंग, कापूसतळणी, पिंपळगव्हाण, सोनगाव, पोही, जानोरी या गावाच्या शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्या आहेत. शेतकऱ्यांची कपाशीला पसंती असून कापसाचे उत्पन्न अचलपूर, अंजनगाव, दर्यापूर या तालुक्यात अग्रेसर असल्याने तालुक्यात यंदाही कपाशीला पसंती दर्शविली असून पहिल्या टप्प्यात सात हजार हेक्टर कपाशीची लागवड करण्यात आली आहे. त्यानंतर दुसऱ्या पसंतीवर सोयाबीन राहणार असून अल्प प्रमाणात तूर, मूग, उडीद ही पिके घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल दिसत आहे. आधुनिक तिफन, डवरे, दुंडे आणि वखर या बैलजोडीवरील तंत्रज्ञानाचा वापर वाढणार. अंजनगाव तालुक्यातील प्रामुख्याने अनेक शेतकरी आधुनिक शेतीकडे गेले असून कमी दिवसात जास्त उत्पन्न देणाऱ्या कपाशीला पसंती देत असल्याचे चित्र आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथरोड.